तर मित्रांनो, इकडं सूरज चव्हाणची डबिंग आपले संकेत भाऊ आता करणार आहेत एक जणाला प्रँक कॉल. <laughs> तर बघूया आता कसं पुढला माणूस तुम्हाला सांगतो रिॲक्ट होतोय की ह्यांच्या आवाजावर. शूटिंगच्या सेटवरती आगमन सर्वांचं झालेलं आहे. सर्वजण ड्रेपरी वगैरे करून तयार आहे. ते कुठली कोणाची ड्रेपरी बघा. आणि इकडे तुम्हाला मी दाखवतोय, इकडं आहे तुम्हाला सांगतो ती बिग बॉसमधलं माईक आहे. इथं असं माईक लावतात ना गळ्यामध्ये, तर ती दिलेलं आहे. हो, हे सूरज चव्हाण, हे माईक धरा तुम्हाला तुमचा. ओके. हा, इथं पांडू झालाय. कोण आहे?
अरे घे तू की.
रितेश देशमुख आहे.
आज या ठिकाणी मी रितेश दादांचा, रितेश भाऊंचा रोल प्ले करीत आहे. तुम्ही मला हे नाही, मला आहे ना बरंच आहे ना.
आणि इकडं हे ए चला चला इकडं बघ. ए तू कोण झाली सांगितलं?
मी झाली आहे निक्की.
निक्की. हा बाई, पागल झालायस का?
बाई. काय हा प्रकार?
ही घालायचं गळ्यात माईक आहे, घाल लवकर. हा, ओके.
आ, तोच ते.
घालाय. हा हा इकडं आगमन झालेलं आहे तुम्हाला सांगतो तावरे मॅडमचं, अश्विनी तावरे, अर्थात चांडाळ चौकटीच्या करामतीच्या
रुपाली ताई.
रुपाली ताई. रुपाली ताई, तुम्हाला कुठलं कॅरेक्टर दिलंय?
माझं कॅरेक्टर कोणतं आहे?
अंकिता.
अंकिता नाही, काही सांगू नका, खोटं बोलतायत हे. जान्हवी.
जान्हवी. हा, हे माईक तुमचा गळ्यामध्ये. तर माईकची काय सिस्टीम केली तुम्हाला सांगतो. तर काते आणलाय, कात्याला चिकटपट्टी लावून भिजून हे केलेलं आहे. इकडं आहेत आपले तुम्हाला सांगतो डीपी दादा, सर्वांचे कोल्हापूरचे फेमस तुम्हाला सांगतो. तर अर्थात आपले दीपक सर रेग्युलर पांडूचे सासरे, बरोबर. <laughs> तर ह्यांनी पॅडीचा कुठला रोल दिला तुम्हाला?
डीपीचा.
डीपीचा. तर ही पण माईक घालून इकडं तयार आहे.
इंटरनॅशनल माईक आहे हा.
ओके. आणि इकडं इकडं ये, इकडं इकडं आपल्या तुम्हाला सांगतो कलाकार त्या ह्याच्यातल्या काय तुमची ओळख सांगा. हा बघते, पण कशात काम केलेलं आहे ते?
पांडुसरांकडे.
हा पांडू. आणि ह्यांना पण हे माईक देतोय तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला कॅरेक्टर कुठलं दिलंय?
अंकिता.
अंकिता.
म्या असं अंकिता.
अंकित, माईक आला लवकर. तुमचं बारका घ्या, तो मोठा आहे जरा, तुम्ही तुमच्या मानाने घ्या. हे माईक आला, कारण की बिग बॉसमध्ये तुम्ही जे बघता ना असं गळ्यामध्ये असतात ते सर्वांचं माईक असतं. तिथं माईक असतोय, त्याने आवाज आपला कॅप्चर तिथं जावा म्हणून. तर घालून इकडं तयार आहे बघते मॅडम. ओके, चला आता हो इकडं मकरंद.
गॉसिपिंग चालू आहे, असं असतं. सगळे उभारले आणि बोलते.
हा. उठा की.
चला सगळे स्पर्धक इथे या.
हा, तुम्हाला कुठला रोल दिलाय?
मी पॅडी कांबळे.
पॅडी, अर्थात तुम्हाला सांगतो आपले कॉमेडियन. हा, हे माईक माईक घाला तुमच्या गळ्यात लगेच पारदिसनं. हा घाला.
ते सर घेतील ना आल्यानंतर, ते आपण सरांकडे ठेवू ना. चला सगळ्यांचे मोबाईल जमा करा.
होय, आम्ही मस्त मोबाईल
आणि इकडं डोपी आपलं सागर करत आहे, हातरून पांघरून आणलंय, समजा दाखवलंय.
सगळे खेळत बसले.
आणि इकडं आपले विजय विजय खुडे सर येतं. तर आजचं समजा नियोजन, स्क्रिप्ट वगैरे ह्यांनी काढलेली आणि ह्यांच्याच ह्यांनी थ्रू समजा होणार आहे आजचं शूट. तर डायरेक्ट
सगळ्यांच्या करा सर, तुम्ही पण सगळ्यांनी लक्ष द्या, मस्त करा.
डायरेक्शन वगैरे समजे आपण आहे, पण समजे हे करतात. डायलॉग फिलॉग हाणायचं का?
एक डायलॉग फेकून हाणायचा
I मरेन.
ओम नम शिवाय. आता मी नसतो कोणाला भेट.
आणि
घालून मी पितो स्टिंग, हो तू चिंग घालून मी जाय गुलीगत बिग बॉसच्या गालातला टॉपचा टॉपचा किंग.
बघितलं, हे सूरज चव्हाण आणि इकडे मी झालेलो आहे अरबाज पटेल. तर माझं
चला, आले का सगळे स्पर्धक आले का? चला मॅडम.
हा.
नाही शूट केलं तर माझी फाटेल. चला लवकर.
चला लवकर.
चला, अजून बसलेले का? एक एक बसणार आहे.
बिग बॉसचं फुल शूटिंग तुम्हाला सांगतो धमाल होणार आहे, बघायला विसरू नका तुम्ही.
ए अश्विनी, ये ना यार.
आणि छोटा पुढारी घनश्याम हे आपण दाखवलं आहे. इकडं अमोल, अमोल आलाय पाठस केडगाववरून. तर हे तुमचा माईक तुमच्या ताब्यात घाला बरं. आणि हा कलाकार आपल्याकडे माझ्याकडे किती वर्षापूर्वी होता?
अरे, खूप सारं जुनं आमचं नातं या ठिकाणी होतं, तरी त्याला बरेच वर्ष झाली तरी.
4-5 वर्ष झाली.
वर्ष झाली.
4-5 वर्ष होता तेव्हा माझ्याकडे होता, तेव्हा पहिल्यांदाच आमची भेट होती. चला, छोटा पुढारी, चला जेवण करून घेऊया आपण. बराच वेळ झाला शूट चालू. इकडे हे आराम करत बसले ती संधी आणि या पाहिल्या डबे घेऊन आता डब्बा आणलाय जेवण करायचा. आणि आपला स्पर्धक सातवा तो सुद्धा एंट्री झालेली, घनश्याम. त्याचा लुक तुम्हाला मी दाखवतो आणि त्याचा माईक पण इकडं तयार आहे, तो पण द्यायचा आहे. तर इकडं <clears throat> mic आहे, इकडं बघा. माईक द्यायचं का? इकडं तावरे मॅडम बरोबर हे पण मॅडम आले ते. काय नाव आहे तुमचं? कांचन. कांचन आले. इकडं रे आहे. तर आपण डबे घेऊन आलाय, तर डब्बं आता जेवण करायचं आणि पुढील शूट लावायचं. इकडं शूट चालू आहे. घनश्याम दाखवतो तुम्हाला, थांबा. इकडं चपाती आणल्यात. भाजी काय काय आणली रिया?
भाजी ना?
हा.
एक पातळ कालवण आहे आणि
लोणचं.
ह्याच्यात मीठ आहे.
मीठ आलं तुझ्या आवडीनं. चिचा खायला.
हे काय?
टमाटा आणले.
माझी न आवडती भाजी.
अंकिता.
बोला सर, लय भूक लागली.
चला चला चला, पटकन चल ना. ओके.
हो सर, चला जेवण करा.
सर, ताट फक्त पाच आहे.
लेट झालं थोडंसं आज.
ताट फक्त पाच आहे.
चला चला दीपक सर, हो, चला तावरे मॅडम, चला.
आपण हजर आहे ना आधी.
चला जेवण करून घेऊया, पुल्ल शूट लावायचे.
संकेतला याला फ्रेंड करायचा सरांनी.
फायनली जेवण करायला बसलो बा.
तुझ्या वस्तू बसते.
समजा
मला बळजबरी आवडत नाही.
काय होत नाही. चल घनश्याम, कमी रे अमोल.
घनश्याम कुठले आहेत बरं सर?
इकडं दीपक सर आहेत, तिकडं मकरंद आणि तिकडं आमचे रायटर आहेत आणि इकडं बघते मॅडम, बाकी आहेत आपण संदेश.
कुठले?
चला, आता लंच टाईम झालाय आणि आम्ही तुम्हाला सांगतो जेवण करून आता इव्हिनिंगचा झालाय ना? हा, तर टी टाईम झालाय, चहा आणला इकडं. तर आणि ड्रेपर पण चेंज करून घेतली सर्वांची. आणि समध्यांचं लुक आता चेंज केले सरांनी, बरोबर आहे ना सर?
चहा घ्या आता सर्वजण, मग पुढचं काम चालू.
हे बघा, ड्रेपरी बदलली, ड्रेस बदललेत. आता दुसरा दिवस आहे, आता सर्वांना ड्रेपरी बदलायची. इथलं शूट झालं.
निघाला एक 10 मिनिटं.
तर मित्रांनो, आता शूटिंगला इकडे आलोय बाहेर. तर इथं शूट चालू आहे. इथं तावरे मॅडम आहेत, अंकिता येते. ओ मॅडम, उद्या लवकर.
Okay okay, bye.
हा, उद्या हा.
ही जान्हवी मला सांगा, हातबीत लावाय काय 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 म्हणत होती, माझ्या एवढं सुंदर कोण नाही. ते काय आपसला बिपसला काय लय मोठी.
आसपला आहे का आसपला?
चला, इथलं आता शूट आले, लास्ट सीन आहे. सीन झालं की आपलं शूट संपलेलं आहे. इथं इकडं बाहेर घेतलेलं असं हे बसायचं कट्टा आहे. सर्व टीम आहे. चला, सूर्य पण खाली जात चालला. एक लास्ट सीन माझा सूरजचा होऊन एंड होत आहे आपली पॅक. उद्या फिरशी शूट लागत आहे. तुमचा सपोर्ट राहू द्या, फुल मजा येणार. मी दाखवणार आहे आता. सांग. अमोल गरदडे. बघ, स्पीकर ऑन करा. बघा आता मित्रांनो, लागला का? हा, व्हिडिओ चालू.
हॅलो, तुला चव्हाण बोलतोय, एस क्यू वाल क्यू जेल क्यू बुक किती बघताय का नाही बिग बॉस? मग सगळेजण मग काय वोट बीट कालताय का नाही आम्हाला सपोल बिपोल?
काय राव, किती राव चाललाय जे जे कार हे ते.
कुठं लागलाय फोन आता?
आता आपल्या बारामतीतच लागलाय.
बारामतीतच?
हो, बारामतीत काय तेवढी दादांच्या गावात.
आयला काय योगा योगायला म्हणजे प्रत्येक वेळेस फोन करतोय इकडं, बारामतीतच लागतोय फोन.
एक नंबर तुमचा कार्यक्रम चाललाय.
नाही नाही, खरं धन्यवाद मनापासून. ती सगळं मला असं सपोर्ट करतोय ना, ते लय असं मन बोलून येतंय माझं सगळं.
महाराष्ट्रातनं तुम्हाला इतका प्रतिसाद आहे, तुम्ही एवढं कमावले नाव, ही आमच्या सगळ्या शुभेच्छा आहेत काठिवडीकरांच्या, बारामतीकरांच्या.
नाही नाही, खरंच असंच प्रेम लावू दे माझ्यावर.
आता कॅप्टन झालोय मी गालाचा. हॅलो.
आमचं बाळ आहे, बोला.
दीदी आहे का दादा आहे?
दादा आहे, दादा.
अरे कट केला.
हं? काय झालं?
कट केला, कट केला.
थांब, परत परत.
मला इथं हसायला.
त्या पोर बोल बोल, ते आता बुस्कुटचं गाणं पिणं होऊ दे की एक.
हॅलो, काय करतोय बाला? ते तुझ्यासाठी एक गाणं म्हणू काय? असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बिस्टिकला. हा, ऐकलं का?
हॅलो दादा, ठेवू का?
चालतंय चालतंय. सगळीजण मग असंच प्रेम करत लावा माझ्यावर. चालतंय, ठेवू का?
तर अशा प्रकारे हा?
कॉम्प्लेट पकडले.
टोन फिन मस्त केलाय आणि कोणाला केलता काय की हे मित्राला केलता.
6व्या 7व्या मिनिटाला फोन आम्हाला.
सूरज चव्हाणचा. तर अशी डबिंग झाली मित्रांनो, छान आहे. आणि आजच्या कॅरेक्टर तुम्हाला लीडचं ह्यांच्यावरच आहे आपलं थोडं. तर आलोय समजा मी इथं शूटला, तर सुरुवात करतोय आता.
प्रॅक्टिस काय रोज रोज रोजच प्रँक कॉल चालले.
असं काय?
नाही करत ते.